नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती ही दिवसेंदिवस खराब होत जात आहे. कारण ज्या काही सरकारी योजना असतील किंवा सरकारी पॉलिसीज असतील किंवा सरकारकडनं जी आहे शेतकऱ्यांच्या उत्पादनाच्या निर्यातीवरती बंदी लादणं असो किंवा शेतकऱ्यांच्या पिकाला मार्केटमध्ये भाव मिळत नाही, अशा विविध कारणांमुळे शेतकरी हा संकटात सापडत असतो. याच वेळेस ज्यावेळेस शेतकरी संकटात असेल त्यावेळेस जे सरकार निर्बंध लादतं त्या सरकारचं काम असतं त्या शेतकऱ्याला त्या अडचणीतून बाहेर काढण्याचं. अशा वेळी सरकार घोषणा करत असतं ती म्हणजे कर्जमाफीची. तर मित्रांनो, याच घोषणेवरती आता जे काही संभाजीनगरचं हायकोर्ट आहे त्या हायकोर्टाने सरकारला फटकारलं आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे हे आदेश देण्यात आलेले आहेत. आता हे नेमके आदेश काय आहेत, या कर्जमाफीचा लाभ कोणकोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की तात्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारने 28 जून 2017 रोजी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना अंमलात आणून सदर योजनेप्रमाणे 30 जून 2016 रोजी थकीत असलेल्या मुद्दल व त्यावरील व्याजासह 1.5 लाख रुपये मर्यादेपर्यंतचे कर्ज माफ करण्याचा निर्णय हा घेतला होता. मात्र कर्जाची व्याप्ती पाहून अचानकपणे सरकारने हे कर्जमाफीचं जे काही पोर्टल होतं ते बंद केलं होतं आणि या योजनेतून काढता पाय हा घेण्यात आलेला होता. या प्रकरणी शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट अजित काळे यांच्यामार्फत उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका करून त्या विरोधात दाद मागितली होती. अखेर या प्रकरणी न्यायालयाने आदेश देऊन सदर कर्जमाफी देण्याचे निर्देश दिल्याने सरकार आता बॅकफुटवर आले किंवा सरकारला आता माघार घ्यावी लागत आहेत. त्यामुळे आता 5.56 लाख शेतकऱ्यांना सुमारे 6,000 कोटींची कर्जमाफी जाहीर केली असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कालिदास आपटे यांनी जी पत्रकारांना दिली आहे. तर मित्रांनो, तात्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी संघटनांच्या शेतकरी संप असेल आंदोलनामुळे 28 जून 2017 रोजी शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपये कर्जमुक्तीची घोषणा केली होती. मात्र अंमलबजावणी करताना सुमारे 5,56,000 शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा लाभ झाला नव्हता. या विरोधात जे काही शेतकरी संघटनेचे वकिलांची जी टीम आहे त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेचा नंबर आहे 9808/2022. ही याचिका दाखल केली होती. यावर न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि अरुण पेडणेकर यांनी सदरील शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयाप्रमाणे कर्जमुक्ती करण्याचा आदेश हा देण्यात आला होता. तरीही शेतकऱ्यांना रक्कम ही वितरित केली जात नव्हती, म्हणून न्यायालयात अवमानना याचिका दाखल केली होती. त्यातून हा निर्णय सरकारला जाहीर करावा लागला आहे की शेतकऱ्यांना आता जे काही थकीत शेतकरी होते ज्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नव्हता, आता या शेतकऱ्यांना परत एकदा कर्जमाफीचा लाभ हा सरकारकडनं देण्यात येणार आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे आहे की राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी संघटना असतील किंवा विविध जे काही शेतकऱ्यांचे आंदोलन असतील त्यामुळे जेव्हा ही कर्जमाफी जाहीर केली होती आणि या कर्जमाफी जाहीर केल्याप्रमाणे 1.5 लाख रुपयापर्यंत कर्जमुक्तीची शेतकऱ्यांकरता घोषणा करण्यात आली होती. मात्र याची अंमलबजावणी करत असताना ज्यावेळेस सरकारला लक्षात आलं की ही कर्जमाफी खूप मोठ्या प्रमाणात द्यावा लागणार आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना लाभ तर होणार आहे, पण जे काही सरकार आहे त्यांना खूप सारा पैसा हा बँकेचा देणं लागतो. अशा वेळेस सरकार बॅकफूटवर गेलं आणि त्यांनी या योजनेतून काढता पाय घेण्याचा प्रयत्न केला. मग या विरोधात शेतकरी संघटनेच्या बाजूने जे ॲडव्होकेट अजित काळे आहे यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. यावरती जे काही न्यायाधीश आहे माननीय रवींद्र घुगे आणि अरुणा पेडणेकर यांनी सदरील शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपये प्रमाणे कर्जमुक्ती करण्याचा आदेश दिला आणि तरीही शेतकऱ्यांना रक्कम मिळाली नाही, म्हणून त्या विरोधात परत ॲडव्होकेट अजित काळे यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, अवमानना याचिका. आणि ज्यावेळेस न्यायालयाने सरकारला नोटीस बजावल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर अधिवेशनामध्ये 1.5 लाखाच्या कर्जमुक्तीची रक्कम देण्याची घोषणा केली आहे. आता शेतकऱ्यांना सुमारे 6,000 कोटी रुपये मिळतील अशी माहिती शेतकरी संघटनेचे जे काही कार्याध्यक्ष आहे कालिदास आपटे यांनी जे काही विविध वृत्तवाहिन्यांच्या मुलाखतीत हे सांगितलं आहे. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस सरकारने 28 जून 2017 रोजी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना अंमलात आणून सदर योजनेप्रमाणे 30 जून 2016 रोजीचे थकीत असलेले मुद्दल व त्यावरील व्याजासह 1.5 लाख रुपये मर्यादेपर्यंतचे कर्ज माफ करण्याचा निर्णय हा घेण्यात आला. सदर योजनेच्या अनुषंगाने लाभधारक शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्यात आल्या होत्या. यामधील यादीतील जे काही शेतकरी आहेत त्यांच्या वतीने जे ॲडव्होकेट अजित काळे आहेत यांनी जी आहे उच्च न्यायालयामध्ये बाजू मांडली आणि बाजू भक्कमपणे मांडल्यामुळे आता जे काही सरकारला बॅकफूटवर जावं लागलं आहे. शेतकऱ्यांना आता जी काही कर्जमाफी राहिली होती त्याची रक्कम आता देण्याचे निर्देश माननीय उच्च न्यायालयाकडनं करण्यात आलेले आहेत. तर हे जे काही आहे ते पोर्टल होतं ते आता परत एकदा सुरुवात करण्याची आणि त्यावरती जे काही कर्जमाफीचे याद्या मध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आलेली होती आणि त्यांना लाभ मिळाला नव्हता तर त्यांना आता लाभ देण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाकडनं घेण्यात आला आहे. तसे त्यांनी उत्तरादाखल जे काही आहे मुंबई उच्च न्यायालयाचं संभाजीनगर खंडपीठामध्ये त्यांनी तसे तसे कागदपत्रही जमा केलेले आहेत. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की जे काही आहे <clears throat> 2017 साली जी काही कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली होती त्यामधून राहिलेले जे काही शेतकरी होते ज्यांना या कर्जमाफी योजनेचा लाभ मिळाला नव्हता, आता या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर सरकारकडनं याची जी काय आहे सविस्तर माहिती अजून उपलब्ध झालेली नाही की या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने लाभ देण्यात आलेला आहे, जे शेतकरी राहिले त्यांच्या याद्या कधीपर्यंत शेतकऱ्यांना बघायला मिळणार आहे. तर याची सविस्तर माहिती आपण परत एकदा घेऊन येणारच आहोत की या योजनेचे पुढे काय अपडेट असणार आहे. तोपर्यंत आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे अपडेट आपल्याला मिळत राहतील. त्यासोबतच आपण विविध कायदेविषयक माहिती असतील किंवा शेतकऱ्यांच्या योजना असतील, आपण आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरनं प्रसारित करत असतो. त्याकरता हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबा. असेच व्हिडिओ माहिती PDF GR आपल्या व्हॉट्सअपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुपही जॉईन करू शकता, ज्या सर्वांचे लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.